नमस्कार मैत्रिणींनो, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण अडोतीस साईज अडोतीस साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं perfect cutting पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण हा ब्लाऊज जो आहे तो स्लीवलेस आहे. स्लीवलेस ब्लाऊजमध्ये थोडंसं चेंजेस असतात, ते कसे ते ते या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी अगोदर मी इथे मापे घेतलेली आहेत, ती मापे पाहूया. पूर्ण उंची आहे चौदा इंच, छाती घेर आहे अडतीसचा चौथा भाग हा साडेनऊ इंच प्लस दोन इंच, कंबर घेर हा साडेसात इंच प्लस दोन इंच, शोल्डर सव्वा पाच इंच, मुंडा पावणे सहा इंच, गळा रुंदी दो अडीच इंच, पुढचा गळा आहे सात इंच तयार, मागचा गळा आहे दहा इंच तयार. आता हीच मापे आपण डायरेक्ट कपड्यावरती टाकणार आहोत. सुरुवातीला अगोदर आपल्याला पाठीमागच्या भागाचं कटिंग करायचं आहे. तर पाठीमागच्या भागाचं कटिंग करण्यासाठी ब्लाऊजची पूर्ण उंची ही चौदा इंच आहे, प्लस एक इंच शिलाई मार्जिन, असं पंधरा इंचावरती एक मार्किंग करायची. त्यावरती आपल्याला आडवी लाईन आखून घ्यायची आहे आणि त्यावरतीच आपल्याला शोल्डर आणि गळा रुंदी टाकायची आहे. आता शोल्डर आहे सव्वा पाच इंच, गळा रुंदी अडीच इंच. शोल्डरवरतीच आपल्याला मुंडा टाकायचा आहे. मुंडा आहे पावणे सहा इंच आणि या मुंड्यावरतीच एक लाईन आखून घ्यायची आहे. त्यावरती आपल्याला छाती घेर टाकायचा आहे. छाती घेर आहे तयार साडेनऊ इंचाचा, तर साडेनऊ इंचावरती एक मार्किंग प्लस पुढे दोन इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर आता इथे आपल्याला मागचा मुंडा टाकायचा आहे. मागच्या मुंड्यामध्ये थोडंसं चेंजेस होणार आहे, ते कसं ते बघा. नेहमीप्रमाणे इथं आपल्याला दीड इंच घ्यायचा आहे, पण याचा गळा दहा इंच आहे, म्हणजे खाली पण आहे आणि ब्रॉड पण आहे, त्यामुळे सव्वा एक इंचावरती घ्यायचं. इथे सव्वा एक इंच घेतलं, बाहीचा मध्य, मुंड्याचा मध्य, आणि इथे बघा वरच्या बाजूला आपल्याला अर्धा ते पाऊण इंच अंतर वाढवायचं आहे. आपण इथे अर्धा इंच वाढवूया आणि हा अर्धा इंच वाढवलेलं अंतर, हा मुंड्याच्या मध्याचं अंतर, हे सव्वा एक इंचाचं अंतर आणि हे तयार छातीघडीचं अंतर, हे आपल्याला व्यवस्थित असं जुळवून घ्यायचं आहे.
आपण फक्त इथे चेंजेस केलेला आहे, कारण इथे पट्टी थोडीशी ब्रॉड हवी आहे त्यासाठी, कारण हा स्लीवलेस ब्लाऊज आहे. हा झाला मागील मुंड्याचा आकार. आता आपल्याला मागील गळा टाकून घ्यायचा आहे लगेच. तर मागील गळा हा तयार दहा इंचाचा आहे, प्लस इंच अर्धा इंच शिलाई मार्जिन असं साडे दहा इंचावरती मार्किंग करायचं. खाली इकडे रुंदीला तीन इंच असा हा चौकोन आखून घ्यायचा. आणि इथे आपल्याला पान शेप द्यायचा आहे. तर पान शेप कसा द्यायचा, गळ्याच्या अजून अर्धा खाली अर्धा इंच खाली यायचा आहे. आणि बघा, हे बघा, असा व्यवस्थित पानाचा शेप द्यायचा. तर बघा आता इथे ही बॅक साईड तयार आहे, ती आता आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायची. तर इथे लगेच गळा कट करायचा नाही, फक्त साईडनी कट करायचं. आता ही बॅक साईड जी आहे ती जशी आहे तशी आपण इकडे सेट करून घ्यायची. हे बघा, इकडे या बाजूलाही कपडा राहिला पाहिजे आणि साईडलाही कपडा राहिला पाहिजे. अशा पद्धतीने व्यवस्थित हा बॅक साईड ठेवून आपल्याला कट करून म्हणजे ड्रॉइंग करून घ्यायची आहे. हा भाग जसा आहे तसा पहिल्यांदा आखून घ्यायचा आहे. आता आपल्याला पुढच्या भागामध्ये काय चेंजेस करायचा आहे तर पुढील मुंडा आणि पुढील गळा. तर सुरुवातीला आधी पुढील गळा टाकूया. पुढील गळा हा सात इंच तयार आहे, त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन, तर आपण साडेसात इंच घ्यायचं आणि पुढील गळ्याला राऊंड शेप द्यायचा. हा झाला पुढील गळा. आता पुढील मुंडा आणि माग मागचा मुंडा यामध्ये अर्धा इंच अंतर असलं पाहिजे, त्यामुळे इथे अर्धा इंचावरती एक मार्किंग करायची आणि असं व्यवस्थित राऊंड शेप द्यायचा. हा झाला पुढील मुंडा.
पुढील गळा झाला, पुढील मुंडा झाला. आता पुढील उंचीमध्ये पाऊण इंच वाढवायचा आहे. खालच्या बाजूला पाऊण इंच वाढवायचा आहे. तिथं अशी आडवी लाईन आखून घ्यायची आणि आपल्याला टक्स मार्किंग करायचा आहे, प्रिन्सेस कटचा टक्स. तर आता बटनपट्टीकडून इकडे चार इंच घ्यायचा आहे, आडवा टक्स चार इंच आणि वरती उभा टक्स पाच इंच. हा टक्सचा पॉइंट निघाला. टक्सच्या इकडे एक इंच आणि कमरेच्या साईडला दीड इंच असं घेतलं आणि हे असं क्रॉसमध्ये टक्स जोडला, कारण हा टक्स आपला कट होणार आहे. आणि प्रिन्सेस कटचा आकार हा मुंड्यामध्ये गेला पाहिजे. आता हे जे अंतर आहे ते या बाजूला वाढवून घ्यायचं एक इंच आणि इकडे साईडलाही एक इंच, मुंड्याच्या बाजूला अर्धा इंच आणि हे बघा असं क्रॉसमध्ये जोडायचं. या बाजू त्यानंतर हे असं क्रॉसमध्ये जोडायचं आणि इकडेही या म्हणजे बटनपट्टीकडे क्रॉसमध्ये जोडायचं. आणि आता हे अशा पद्धतीने आपलं पुढील भागाचं प्रिन्सेस कटचं perfect cutting झालेलं आहे. ते आता आपल्याला जसं आहे तसं कट करून घ्यायचं आहे. आता हा इथे पाठीमागचा गळा कट करायचा राहिला आहे, तो कट करून घेऊया.
हे बघा, अशा पद्धतीचा इथे पानगळा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने इथे ही बॅक साईड आणि ही फ्रंट साईड तयार आहे. तर बघा मैत्रिणींनो, इथे आपलं अडोतीस साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं परफेक्ट स्लीवलेस ब्लाऊजचं perfect cutting झालेलं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच एक कमेंट, लाईक आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.